कुसुमताईंना आदरांजली अर्पण केलेली आहे. हिराबाई बनसोडे हे आपल्या समाजातल्या साहित्यिका आहेत. उर्मिला पवार यांचं हे बरंच लेखन आपल्या आंबेडकर चळवळीमध्ये झालेलं आहे. आशाताई कांबळे या सुद्धा आपल्या साहित्यिक आहेत आणि रिपब्लिकन पक्षाचे गौतम सोनावणे, सिद्धार्थ कासारे, हरिहर यादव, रमेश गायकवाड, अभयताई सोनवणे, उषा रामलू आणि अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. कुसुमताईचा जो परिवार आहे, त्यांची मुलं आहेत सचिन गांगुर्डे आणि मिलिंद गांगुर्डे. त्यांची मुलगी भावना गांगुर्डे पहिली पण शेवाळे, ती नगरसेवक राहिलेली आहे. आणि कुसुमताईंना सुद्धा महानगरपालिकेचं तिकीट देण्याची संधी मला मिळाली होती. एक तर तसा राजकारणाशी त्यांचा सुरुवातीपासूनच संबंध होता. राजकारणाशी संबंध असला तरी साहित्याशी त्यांचा अत्यंत जवळचा संबंध होता. साहित्याच्या माध्यमातून, कविताच्या माध्यमातून, लिखाणाच्या माध्यमातून आंबेडकरी चळवळ प्रगत प्रगल्भ होऊ शकते. ज्या दलित समाजाच्या न्यायासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी संघर्ष केलेला आहे, आयुष्य त्यांनी वेचलेलं आहे, त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला गती द्यायची असेल तर लिखाण अत्यंत आवश्यक आहे. आणि माझ्यासारखा जो कार्यकर्ता सिद्धार्थ हॉस्टेलमध्ये राहत असताना साहित्यिकांच्या ओळख्यामध्ये मी होतो. मी साहित्यिक होतो असं नाही, पण कार्यकर्ता म्हणून पॅन्थरच्या चळवळीमध्ये मी काम केलेलं आहे. आणि हे काम करत असताना भराभर भराभर माणसं मी जोडली. मी जोडली म्हणण्यापेक्षा माणसंच माझ्या सोबत आली. काही मला माहित नाही, पण मी जरी साहित्यिक नसलो तरी मी साहित्यिकांचा सन्मान करणार होतो. परिवर्तन साहित्य महामंडळाची स्थापना मी केली होती. माननीय दया पवार साहेब त्याचे पहिले अध्यक्ष होते, वामन होवाळे त्याचे अध्यक्ष होते.
आणि मी फील्ड वर्कर म्हणून काम करणार असल्यामुळे मला लिहिता येत नाही असं नाहीये, पण मी लिहिण्याच्या लिहिण्यामध्ये वेळ घालवता. लोकांच्या प्रश्नांच्यासाठी मी सातत्यानं संघर्ष करत गेलो आणि कुसुमताई सारख्या सुद्धा महिला कार्यकर्त्या, साहित्यिका, त्या सुद्धा माझ्याशी जोडल्या गेल्या. पॅन्थरच्या काळामध्ये सगळे साहित्यिक माझ्या पाठीशी उभे राहायचे. नंतर नंतर आणून दे, नंतर आणून दे, तिकडे दे, तिकडे दे, नंतर तिकडे दे, आणि हॉटेलमध्ये ठेवतो. पॅन्थरच्या मुवमेंटमध्ये मी साहित्यिकांमध्येच होतो आणि मी साहित्यिकांमध्ये असल्यामुळे माझ्यामध्ये साहित्यिक होता. पण साहित्य लिहिण्यामध्ये मी अगोदर सांगितलं तसं वेळ न घालवता ज्या दलितांच्या प्रश्नांवरती साहित्य निर्माण झालं ते प्रश्न सोडवणारे कोणतरी असले पाहिजे, फील्ड वर्कर करणारे कोणतरी असले पाहिजे. म्हणून मी न लिहिता मी समाजाशी बांधिलकी म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीशी कधीही प्रतारणा न होऊ देता मी पॅन्थरची मुवमेंट चालवली. आणि मुंबई शहर असेल, मराठवाडा असेल, नाशिक जिल्हा असेल, ज्या पिंपळगाव बसवंतच्या कुसुमताई होत्या त्या पिंपळगाव बसवंत माझ्या अनेक सभा झालेल्या आहेत, मोठमोठ्या सभा झालेल्या आहेत. नाशिक जिल्ह्यामधले अनेक गावाशी माझा संपर्क आलेला आहे. प्रत्येक तालुक्यातल्या अनेक गावामध्ये एका दिवसामध्ये दहा दहा वीस वीस गावामध्ये मी जाऊन आलेलो. आणि बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा असल्यामुळं बिनधास्तपणे पुढे पुढे जात राहिलं पाहिजे, म्हणून मी माझी चळवळ चालवत राहिलो. आणि अनेक लोक माझ्यासोबत आले आणि आपण सर्वजण माझ्यासोबत आला, साहित्यिक विचारवंत माझ्यासोबत राहिले, मी केलेल्या कामाचं कौतुक करत राहिले, त्यामुळं मला बळ मिळालं.
आणि पॅन्थरची मुवमेंट ही गावागावापर्यंत पोहोचवण्यामध्ये, घराघरापर्यंत पोहोचवण्यामध्ये आपल्यासारख्या कार्यकर्त्यांच्या सहकार्याने मला यश मिळालेलं आहे. नंतरच्या काळामध्ये पॉलिटिकल ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये थोडी मतभेद असू शकतात. काँग्रेससोबत आपला अलायन्स असताना काही लोकांना वाटत होतं की आपण काँग्रेससोबत नाही जायला पाहिजे. मी आता बीजेपी सोबत, शिवसेनेसोबत आहे, काही लोकांना वाटतं की तिकडे नाही जायला पाहिजे. पण मी काय माझे विचार सोडून गेलो असं नाही. मी माझा निळा झेंडा घेऊन तिथे गेलेलो आहे आणि याची कल्पना कुसुमताईंना होती. मी कुठल्याही पक्षासोबत असलो तरी मी निळा झेंडा सोडणार नाही. मी बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची कास सोडणार नाही. ठीक आहे, वैचारिक मतभेद असतील आहे की, तरी मला एकाही कार्यकर्त्यांनी सोडलेलं नाही. काँग्रेससोबत असताना कार्यकर्ते माझ्यासोबत राहिले. ज्या कार्यकर्त्यांनी मला मोठं केलेलं आहे ते कार्यकर्ते माझ्या पाठीशी राहिले. कुसुमताई सुद्धा माझ्या पाठीशी उभ्या राहिले. भाजप सेनेबरोबर युती करणं हे अत्यंत अवघड काम होतं. पण बाळासाहेब ठाकरेंची आणि माझी अचानक भेट झाली. मी तर चारकोपमध्ये पंधरा वर्ष राहिलो होतो. महाराष्ट्राचं मंत्रिपद गेल्यानंतर चारकोपमध्ये राहायला लागलो आणि चारकोपमध्ये पंधरा वर्ष राहिल्यानंतर मी गेलो बांद्र्यामध्ये. सगळ्यांना इतिहास माहितीच आहे की असंच मला वाटलं की आपण बांद्र्यात राहायला हवं आणि बाळासाहेब ठाकरेंना भेटलं पाहिजे म्हणून त्यांचा त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांचं स्वागत करण्यासाठी गेलो. आणि त्यांच्याकडून प्रस्ताव आला की शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आली पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये याची चर्चा झाली. अनेक लोकांनी पाठिंबा दिला, अनेक लोकांनी विरोध केला. लोकनायकमध्ये तर रोज त्याच्या या संबंधामध्ये आर्टिकल आली. पुण्यनगरी नावाचं एक वर्तमानपत्र आहे, त्याच्यामध्ये भाऊ तोरसेकरांनी एकोणपन्नास आर्टिकल लिहिली, प्रत्येक आठवड्याला एक आर्टिकल. आणि आठवले मी असा निर्णय घ्यावा अशा पद्धतीची भूमिका अनेक लेखकांनी अनेक वर्तमानपत्रामध्ये मांडण्यात आली. काही लोकांनी विरोध केला, पण कार्यकर्त्यांनी ज्यावेळेला मी संवाद साधला त्यावेळेला कार्यकर्ते म्हणाले की काय हरकत नाही, आणि आठ नऊ महिन्यानंतर मी सगळ्या विचारवंतांची, डॉक्टर गंगाधर पानसवणे असतील, ऋषिकेश कांबळे असतील, कृष्णा किरवले असतील किंवा अशा मी अनेक काही बैठका घेतल्या. आणि साहित्यिकांनी मला सांगितलं की आपला आपली भूमिका न सोडता आपण पॉलिटिकल अलायन्स करायला हरकत नाही. आणि म्हणून मी नऊ महिन्यानंतर मी हा निर्णय घेतला होता. तर ठीक आहे तो. आणि मी तो निर्णय घेतल्यानंतर महाराष्ट्रातले, देशातले सगळे कार्यकर्ते माझ्यासोबत राहिले. तर कुसुमताई या ज्या होत्या त्या साहित्यिक होत्या. दादरमध्ये महानगरपालिकेमध्ये त्या काम करत होत्या. गवई गटामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. नंतर कुणी कुठल्याही गटामध्ये असो, माझ्या गटामध्ये एकदा माणूस आलाय तो अजिबात जात नाही, त्याला घालवलं तरी जात नाही आणि गेला तरी पुन्हा परत माझ्याकडे येतो. म्हणजे ठीक आहे, सांगायचं ते एवढाच आहे की कार्यकर्त्यांची एक मोठी शक्ती आपल्या पाठीशी उभी राहते. आणि कुसुमताई या अचानक म्हणण्यापेक्षा थोड्या आजारी होत्या. बोरिवलीमध्ये त्या राहिला होत्या त्यावेळेला मी चारकोपमध्ये राहिलो होतो. नंतर त्या मला वाटतं नायगावला होत्या ना कुठे, हा नालासोपाऱ्याला होत्या. आणि कुठेही असल्या तरी अभयाताईंच्या सोबत माझा सातत्यानं संपर्क असायचा. आणि माझ्या एवढ्या धावत्या दौऱ्यामध्ये मी कुसुमताईंची नेहमी आठवण ठेवत होतो. त्यांचा मला अत्यंत फार मोठा मोलाचा सहकार्य मिळालेला आहे. त्यांनी मुंबई प्रदेश महिला आघाडीचं अध्यक्षपद अनेक वर्षे सांभाळलेलं आहे आणि अनेक वर्षे ते अध्यक्ष राहिले. कुणाला करायचं म्हणून आम्ही त्यांना अनेक वर्षे ठेवलेलं होतं. आणि त्यांच्यासारख्या मनमिळाऊ कार्यकर्त्या, मनामध्ये कसलंही कपट कारस्थान न ठेवणाऱ्या, मन अत्यंत स्वच्छ स्वच्छ आणि सुंदर असं ठेवणाऱ्या अशा कुसुमताई होत्या. त्या कुसुमताईंना त्यांचं सात नोव्हेंबरला त्यांचं निधन झालं आणि इलेक्शनच्या धावपळीमध्ये आपल्याला काही वेळ देता आली नव्हती. आज त्यांचं सगळं कुटुंब या ठिकाणी आलेलं आहे. रिपब्लिकन पक्षाचे अनेक कार्यकर्ते इथं आलेले आहेत आणि या ठिकाणी कुसुमताईंना आपणाला आदरांजली अर्पण करायची आहे. त्यांचं स्मरण आपल्याला करत राहायचं आहे. त्यांचं जे आत्मचरित्र आहे त्या आत्मचरित्रामध्ये त्यांनी सगळं आत्मचरित्र त्यांचं जे आहे, गावापासून मुंबईपर्यंत, मुंबईपासून वरळीच्या बिल्डिंग चाळीपासून बोरिवली, बोरिवलीपासून नालासोपारा, अशा पद्धतीने त्यांचा जो प्रवास आहे पिंपळगाव बसवंतपासून ते तो त्याच्यामध्ये त्यांनी मांडलेला आहे. आपण त्यांचं चरित्र वाचावं आणि त्यांच्यासारखं आपणही व्हावं, त्यांच्यासारखं आपण लिहावं, त्यांच्यासारख्या कविता आपण लिहाव्या, त्यांच्यासारखं साहित्य आपण लिहावं, अशा पद्धतीची भावना आपल्या मनात निर्माण व्हावी अशी अपेक्षा करतो. आणि जसं माणसाचं वय वाढत असतं, आमच्या हिराताई, उर्मिलाताई आणि उर्मिलाताईंचा आवाज अजून खणखणीत आहे. म्हणजे आवाज तुमचा जो आहे, पूर्वी आवाज तुमचा खणखणीत होता, पण आजही तुमचा आवाज अजूनही खणखणीत आहे. आणि तुमचा आवाज खणखणीत आहे आणि माझं काम दणदणीत आहे. त्यामुळं आपण हे काम आपण करत राहायचं आहे. त्यामुळे मी कुसुमताईंना मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा अध्यक्ष म्हणून, त्यांच्या अत्यंत जवळचा सहकारी म्हणून आणि केंद्र सरकारमध्ये सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालयाचा राज्यमंत्री म्हणून मी त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. आणि सगळे कार्यकर्ते झालेले आहेत, आपण सगळ्यांनी दोन मिनिटं उठून आपण त्यांना आदरांजली अर्पण करायची आहे. त्यानंतर आजचा कार्यक्रम संपेल. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.